फुगा फुटला भाजपचा, फुगा फुटला भाजपचा. दोन तीन महिने झाले महाराष्ट्राचे राष्ट्रातलं राजकीय वातावरण भारतीय जनता पार्टीनं ढवळून काढलं होतं. स्वबळावर लढणार, एकटेच लढणार, सगळे निवडून आणणार, नगराध्यक्ष पण निवडून आणणार, नगरसेवक पण निवडून आणणार, प्रत्येक शहरात जिंकणार, प्रत्येक जिल्ह्यात जिंकणार, सगळ्या पालिका आम्हीच जिंकणार, आम्हाला कोणाची गरज नाही, आमचा पक्ष महाराष्ट्रातला एक नंबर पक्ष आहे, आम्ही सर्वात प्रबळ आहोत, आमच्याकडं सगळ्या यंत्रणा आहेत, साम दाम दंड भेद आम्ही काहीही वापरू शकतो, आम्ही काहीही करू शकतो, आम्ही कुणालाही संपवू शकतो, आम्ही कुणालाही हरवू शकतो आणि सगळ्यात महत्वाचं आम्ही कुणालाही सोबत घेऊ शकतो. कालपर्यंत आम्ही ज्याला शिव्या दिल्या त्याला आम्ही आज मिठी मारू शकतो आणि कालपर्यंत आम्ही ज्याला मिठ्या मारत होतो त्याला आज बाहेर करू शकतो. म्हणजे आम्ही काही करू शकतो. ही भाषा होती भारतीय जनता पार्टीची आणि याला भाषा म्हणत नाहीत, याला संस्कृती म्हणतात, राजकारणातली बिघडलेली. आणि हीच बिघडलेली राजकीय संस्कृ-, संस्कृती घेऊन भारतीय जनता पार्टी जनतेसमोर गेली. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अख्ख्या महाराष्ट्रात लातूर पासून ते नागपूर पर्यंत, चंद्रपूर पासून ते गडचिरोली पर्यंत सगळीकडे, यवतमाळ म्हणा, बीड म्हणा, जालना म्हणा, नांदेड म्हणा, सगळीकडे, परभणी म्हणा, सगळीकडे भारतीय जनता पार्टीने ही स्ट्रॅटर्जी ठेवली. झालं काय? फुगा फोडला जनतेनं, टांगा पलटी केला, घोडं पळवून लावलं, लोकांनी भाजप विरोधात मतदान केलं. भलेही भाजपचे नगराध्यक्ष निवडून आले असतील, दीडशे निवडून आले म्हणून कालवा सुरू आहे, परंतु वस्तुस्थिती काय आहे माहिती आहे का? त्यातले शंभर निवडूनच येणार होते, मग ते कुठल्याही पक्षाकडून असते तरी, कारण यंत्रणाच तशी होती, सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्या. राज्यात सत्ता भाजपची आहे, देशात सत्ता भाजपची आहे, आमदार भाजपचे जास्त आहेत. असं असताना भारतीय जनता पार्टी बहुमतानं निवडून आली असली तरी सगळंच्या सगळं जिंकलं नाही. काही ठिकाणी हरली, नामुष्की जनक हरली, मोठे मोठे पराभव झाले, अनेक पालकमंत्री तोंडावर कुचले, अनेक पालकमंत्र्यांचा लाजीरवाणा पराभव त्यांना पाहावा लागला. ते फक्त यामुळं की बिघडलेल्या राजकीय संस्कृतीमुळं. त्यांनी जर संस्कृती बिघडवली नसती, सर्वांना सोबत घेऊन चालत असताना आम्ही, आम्ही आणि आम्ही हे सूत्र जर ठेवलं नसतं तर चित्र वेगळं दिसलं असतं. कदाचित भाजपची चांगल्या रीतीनं अजून माणसं निवडून आली असती आणि जनतेनं भाजपचा फुगा फोडला नसता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, आमचे सर्व व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.